तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की सिडकोकडून दसऱ्याच्या शुभमुहूर्तावरती नवी मुंबईतील विविध नोड्समध्ये जवळजवळ सव्वीस हजार घरांची अ, मा-, माझे पसंतीचे सिडकोचे घर ही योजना राबवली होती, ही योजना अंमलात आणली होती आणि त्या योजनेचा जे काय ऑनलाईन अर्ज करण्याची मुदत आहे मित्रांनो, आता ती संपत आलेली आहे. दहा जानेवारीपर्यंत तुम्हाला यासाठी ऑनलाईन अर्ज करायचे आहेत. परंतु इथे सगळ्यात महत्त्वाचा एकच प्रश्न वारंवार विचारला जात होता आणि तो म्हणजे या घरांच्या किमती नेमकं काय असतील. आणि या किमतीवरूनच आपण अनेकदा पाहिले की किमती लवकरच जाहीर करू किंवा त्याच्या संदर्भात जे काही निर्णय आहे तो लवकरच सिडकोकडून घेतला जाईल आणि त्याची घोषणा केली जाईल, अशा अनेक बाबी आपण पाहिलेल्या होत्या, पण किमती जाहीर होत नव्हत्या. आणि ज्या बाबींची सगळे अर्जदार, जवळजवळ सव्वा लाख अर्जदार आहेत मित्रांनो, एक लाख पंचवीस हजारपेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत आणि तेवढे अर्जदार या सिडकोच्या लॉटरीकडे डोळे लावून बसले होते की नेमकं यांच्या किमती किती असतील ते. आणि याचं उत्तर दस्तूरखुद्द सिडकोकडून मिळालेलं आहे आणि या घरांच्या किमती मित्रांनो आज जाहीर करण्यात आलेल्या आहेत. को-, नेमकं कोणत्या कोणत्या ठिकाणच्या घरांच्या किमती काय आहेत हे आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे आर के प्रॉपर्टी न्यूज. तर मित्रांनो, जे काही माझे पसंतीचे सिडकोचे घर या योजनेमध्ये जे काही सव्वीस हजार घरे आहेत ती नवी मुंबईतील वेगवेगळ्या नोड्समध्ये आहेत. मी जास्त वेळ घेणार नाही मित्रांनो, तुम्हाला किमती जाणून घ्यायची इच्छा खूप आहे, तरीसुद्धा जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकन प्रेस करायला मात्र विसरू नका. आता ज्या काही किमती दिल्या आहेत मित्रांनो तुम्हाला मी लगेच सांगतो, कारण ह्याच्यावर ॲनालिसिस आपण पुढील भागात करूया, पण नेमकं किमती काय तुम्ही बघा. या ठिकाणी सेक्टर क्रमांक अठ्ठावीस तळोजा या ठिकाणी जे काही घरे आहेत मित्रांनो ते ई डब्ल्यू एस उत्पन्न गटासाठी घरे आहेत आणि एकूण तीनशे बावीस कार्पेट एरियाची घरे आहेत मित्रांनो आणि घरां-, घरांची संख्या आहे दोन हजार एकशे पंच्याऐंशी, म्हणजे तीनशे बावीस कार्पेट एरियाची दोन हजार एकशे पंच्याऐंशी ई डब्ल्यू एस उत्पन्न गटासाठीची घरांची किंमत आहे पंचवीस लाख दहा हजार रुपये. बघा मित्रांनो, पंचवीस पूर्णांक एक लाख म्हणजे पंचवीस लाख दहा हजार रुपये किंमत ठेवण्यात आलेली आहे आणि हे घर या लॉटरीतील सगळ्यात स्वस्त घर आहे, म्हणजे पंचवीस लाखामध्ये तुम्हाला या ठिकाणी घर मिळते मित्रांनो. आणि खरंच आपण ते प्रोजेक्ट सगळा व्हिजिट केलेला आहे, तेथील कम्युनिटीज आपण पाहिलेल्या आहेत, खरंच खूप सुंदर प्रकल्प आहे. नक्कीच तुम्ही या ठिकाणी अर्ज करून आपल्या हक्काच्या घराचं स्वप्न नक्कीच पूर्ण करू शकता. दुसरं आहे मित्रांनो, सेक्टर क्रमांक एकोणचाळीस तळोजा या ठिकाणी ई डब्ल्यू एस उत्पन्न गटासाठी सात हजार पाचशे नव्वद घरे उपलब्ध होती, त्यांचा कार्पेट एरिया तीनशे बावीस स्क्वेअर फीट एवढा आहे आणि त्याची किंमत आहे मित्रांनो सव्वीस लाख दहा हजार, म्हणजे सव्वीस लाख सुद्धा खूप चांगली, म्हणजे नक्कीच परवडणारी किमती आहेत. अ, त्याच्यानंतर अतिशय महत्त्वाचा प्रकल्प आहे खारघर सेक्टर क्रमांक चौदा खारघर बस डेपो. सेक्टर क्रमांक चौदा खारघर बस डेपो या ठिकाणी ई डब्ल्यू एस उत्पन्न गटाकरिता तीनशे बावीस कार्पेट एरियाची सतराशे घरे उपलब्ध होती आणि त्यांची किंमत ठेवण्यात आलेली आहे अठ्ठेचाळीस लाख तीस हजार रुपये. लक्षात घ्या मित्रांनो, अठ्ठेचाळीस लाख तीस हजार रुपये या ठिकाणी ई डब्ल्यू एस किंमत आहे खारघर बस डेपो. नंतर खारकोपर खारकोपर प्लॉट क्रमांक दोन ए, खारकोपर प्लॉट क्रमांक दोन ए या ठिकाणी ई डब्ल्यू एस उत्पन्न गटासाठी तीनशे बावीस कार्पेट एरियाची घरे होती दोनशे अठ्ठ्याऐंशी आणि त्यांची किंमत आहे मित्रांनो अडतीस लाख साठ हजार रुपये. नंतर खारकोपर टू बी प्लॉट क्रमांक टू बी या ठिकाणी ई डब्ल्यूची घरे होती तीनशे बावीसची, दोनशे अठ्ठ्याऐंशी घरे होती, त्यांची किंमत सुद्धा अडतीस लाख साठ हजार रुपये ठेवण्यात आलेली आहे. म्हणजे मागच्या वेळेसपेक्षा बऱ्याच किमती इथे थोड्याफार फरक दिसतोय. नंतर मित्रांनो कळंबोली बस डेपो सेक्टर क्रमांक सतरा, आता या ठिकाणी जे काही ई डब्ल्यू एस उत्पन्न गटाची घरे आहेत तीनशे बावीस कार्पेट एरियाची एक हजार तीनशे छत्तीस एक एक हजार तीनशे साठ घरे आहेत मित्रांनो आणि त्यांची किंमत आहे एक्केचाळीस लाख नव्वद हजार रुपये. साधारणतः बेचाळीस लाखामध्ये तुम्हाला वन बी एच केची घरे कळंबोली या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. नंतर आहे पनवेल बस टर्मिनल. आता पनवेल बस टर्मिनल या ठिकाणी एल आय जी उत्पन्न गटाची घरे, आता आतापर्यंत आपण फक्त ई डब्ल्यू एस उत्पन्न पाहिले, आता आपण एल आय जी उत्पन्न गटासाठी घरे पाहूया काय काय आहेत. तर एल आय जी उत्पन्न गटासाठीचं पहिलं जे काही प्रकल्प आहे तो आहे पनवेल बस टर्मिनल. या ठिकाणी तीनशे बावीस कार्पेट एरिया लगा एल आय जीची जरी असली तरी तीनशे बावीस कार्पेट एरिया आहे आणि याची किंमत जे काही घरे आहेत मित्रांनो एकशे बहात्तर फक्त घरे आहेत या ठिकाणी, कारण प्रकल्प खूप छोटा आहे. एकशे बहात्तर घरांची किंमत जे काही आहे ती आहे पंचेचाळीस लाख दहा हजार रुपये. म्हणजे तुम्हाला पनवेल या ठिकाणी वन बी एच केचं घर पंचेचाळीस लाखात मिळते एल आय जी उत्पन्न गटासाठी, ज्याला उत्पन्नाची कुठलीच अट नाही आहे, उत्पन्नाची मर्यादा नाही आहे. नंतर खारघर बस टर्मिनल एल आय जीचे घरे आहेत खारघर बस टर्मिनल या ठिकाणी तीनशे बावीस कार्पेट एरियाचे तीनशे चाळीस घरे आहेत मित्रांनो आणि त्यांची किंमत अठ्ठेचाळीस लाख तीस हजार ठेवण्यात आलेली आहेत. म्हणजे खारघर या ठिकाणी वन बी एच केचं घरे अठ्ठेचाळीस लाखात आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. नंतर आहे तळोजा सेक्टर क्रमांक सदतीस या ठिकाणी L I G A L I G A ज्याचा कार्पेट एरिया तीनशे अठ्ठ्याण्णव स्क्वेअर फीट आहे, आठशे सोळा घरे आहेत मित्रांनो, त्याच्यासाठी किंमत आहे चौतीस लाख वीस हजार. खूप चांगली किंमत आहे, नक्कीच ही रिजनेबल किंमत आहे असं आपण म्हणू शकतो, साधारणतः परवडणारी आहे, कारण एल आय जीसाठी घरे आहेत आणि याच्यासाठी उत्पन्नाची अट नाही आहे, म्हणून ते इन्व्हेस्टर लोकांना जास्त संधी मिळू शकते असे कुठेतरी शक्यता आहे. याच्यावर आपण पुढे बोलणारच आहोत. नंतर सेक्टर क्रमांक सदतीस तळोजा या ठिकाणी एल आय जी बी जो काही टू बी एच केचे घरे आहेत जी पाचशे चाळीस कार्पेट एरियाची आहेत, आठच घरे आहेत मित्रांनो आणि त्यांची किंमत सेहेचाळीस लाख चाळीस हजार एवढी ठेवण्यात आलेली आहेत. म्हणजे फोर्टी सिक्स लाखामध्ये तुम्हाला टू बी एच केची घरे तळोजामध्ये उपलब्ध झालेली आहेत, जी नक्कीच आपण परवडण्यायोग्यच आहेत असं आपण म्हणू शकतो, कारण ही सगळी एल आय जी उत्पन्न गटासाठी आहेत. नंतर मित्रांनो मानसरोवर रेल्वे स्टेशन या ठिकाणी एल आय जीची कार घरे आहेत जी ज्याचा कार्पेट एरिया तीनशे बावीस स्क्वेअर फीट आहे, आठशे चाळीस घरे आहेत मित्रांनो आणि त्यांची किंमत एक्केचाळीस लाख नव्वद हजार ठेवण्यात आलेली आहेत. मानसरोवरची घरे मी सांगतो मित्रांनो हंड्रेड पर्सेंट लिहून घ्या, ही नक्कीच परवडणारी घरे आहेत. एक्केचाळीस लाख नव्वद हजार रुपये किंमत आहे मानसरोवर रेल्वे स्टेशनच्या बाहेर तीनशे बावीस एरियाची. नंतर आहे खांदेश्वर रेल्वे स्टेशन या ठिकाणी एल आय जीची घरे आहेत तीनशे बावीस कार्पेट एरिया, एक हजार चारशे सत्तर घरे आहेत मित्रांनो, शेहेचाळीस लाख सत्तर हजार रुपये याची किंमत ठेवण्यात आलेली आहे. ज्यांचं बजेट प्रॉपरली आहे ते नक्कीच या ठिकाणी अर्ज करू शकतात. शेहेचाळीस लाख शेहेचाळीस लाख सत्तर हजार रुपये किंमत आहे खांदेश्वर रेल्वे स्टेशनच्या बाहेर.
नंतर बामणडोंगरी, बामणडोंगरी या ठिकाणी ई डब्ल्यू एस उत्पन्न गटाची घरे आहेत मित्रांनो. तीनशे बावीस कार्पेट एरियाची सतराशे घरे आहेत. त्यांची किंमत एकतीस लाख नव्वद हजार ठेवण्यात आलेली आहे. जसं आपल्याला आपल्याला माहिती होती की ही नक्कीच तीस एकतीस लाखाच्या आसपास असतील असं आपण बोललो होतो, कारण मागच्या लॉटरीतील घरे एकोणतीस लाखाला होती. म्हणून बामणडोंगरीतील घरे एकतीस लाख नव्वद हजार म्हणजे बत्तीस लाखाला तुम्हाला मिळणार आहेत. नंतर एक खारकोपर ईस्ट, खारकोपर ईस्ट जे अटल सेतू जो आहे, अटल सेतूच्या साईडला जी काही घरे बनवलेली आहेत, अटल सेतूला लागून मित्रांनो, अटल सेतूचा जिथे एंड होतं, जिथे एंट्री होते अटल सेतू, तिथेच ती घरे आहेत. तर त्या घरांच्या किंमती म्हणजे एल आय जीसाठी घरे आहेत तीनशे बावीस एरियाची तीन हजार एकशे एकतीस सॉरी दोन हजार एकशे तेरा घरे आहेत मित्रांनो. त्यांची किंमत चाळीस लाख तीस हजार ठेवण्यात आलेली आहे. नक्कीच त्याही रिजनेबल आहेत आपण सांग म्हणू शकतो. अतिशय महत्त्वाचे मित्रांनो, वाशी ट्रक टर्मिनल या ठिकाणी एल आय जीची तीनशे बावीस कार्पेट एरियाची तीनशे बावीस कार्पेट एरियाची तीन हजार एकशे एकतीस घरे होती. चौऱ्याहत्तर लाख एक चौऱ्याहत्तर लाख दहा हजार या ठिकाणी किंमत ठेवण्यात आलेली आहे. अपेक्षा होती की ह्या किमती पंचेचाळीस ते पन्नासच्या मध्ये असतील, पण नक्कीच ह्या किमती खूप पुढे आहेत मित्रांनो, कारण वाशीचं मार्केट सुद्धा तसं आहे. म्हणून इथे ही सगळी एल आय जीची घरे असल्यामुळं चौऱ्याहत्तर लाख दहा हजार रुपये एवढी किंमत ठेवण्यात आलेली आहे, जी सर्वसामान्यांना परवडणार नाही. नंतर खारघर रेल्वे स्टेशन अतिशय महत्त्वाचा प्रकल्प आहे. टू बी एच केचा खार खारघर रेल्वे स्टेशनच्या बाजूला जो काही प्रकल्प आहे, एल आय जी बीसाठी पाचशे चाळीस कार्पेट एरियाची घरे होती आणि त्यांची एक हजार आठशे तीन घरे होती. त्यांची किंमत आहे मित्रांनो सत्त्याण्णव लाख वीस हजार रुपये. साधारणतः सत्त्याण्णव लाखापर्यंत हे तुम्हाला एक कोटीच्या जवळजवळ हे घर पोहोचलेलं आहे. म्हणजे साधारण विचार केला तर वाशी आणि खारघर येथील घरांच्या किमती ह्या खूप जास्त आहेत आणि ते आपण अगोदर अगोदर बोललो होतो की ह्या नक्कीच आवाक्यात असतीलच, याची शाश्वती देऊ शकत नाही. पण बाकी ठिकाणच्या घरी आहे म्हणजे Khandeshwar, Mansarovar, Kharghar bus terminal, truck terminal, Panvel, Kalamboli या ठिकाणी सर्वसामान्यांचं बजेट जर प्रॉपरली असेल नक्कीच या या योजनेसाठी अर्ज करून तुम्ही स्वतःच्या घराचं स्वप्न नक्कीच पूर्ण करू शकता. पुढील भागामध्ये या सगळ्या किमतीचा आपण प्रॉपरली अनालिसिस करून मार्केट रेटची कंपॅरिझन करणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.